नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अक्कलकोटचे ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन यात्रा गेल्या पाच दिवसांपासून सुरू असून मानाचे पाच नंदी कौलचे शहरातील प्रमुख रस्त्यावरून मिरवणूक निघत असतात. यात्रेच्या दिवशी पहाटे विश्वस्त बसलिंगप्पा खेडगी यांच्या हस्ते श्रींचे अभिषेक करून महापूजा करण्यात आली. दुपारी विश्वस्त शिवलिंगप्पा स्वामी, महेश हिंडोले, बसवराज माशाळे, प्रशांत लोकापुरे आदींच्या उपस्थितीत हजारोंनी महाप्रसादाचा लाभ घेतला व संध्याकाळी सात वाजता भव्य आणि दिव्य रथोत्सव सोहळा पार पडला. या रथोत्सव सोहळ्यात अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे अमोल भोसले, नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, नगरसेवक कांतू धनशेट्टी, समर्थ नगरचे सरपंच प्रदीप पाटील, शिवराज स्वामी, सुनील गोरे, नन्नूभाई कोरबू, नागराज कुंभार, अभिषेक लोकापुरे, मालशेट्टी सिद्धाराम माळी, आतिश पवार आदीसह अनेक कार्यकर्ते यात्रा यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत होते. आज संध्याकाळी भव्य कुस्ती खेळांनी यात्रेची सांगता होणार आहे.